नमस्कार, साडेनऊ वाजता आपण पाहताय गुड मॉर्निंग महाराष्ट्र. मी वैभव कुलकर्णी आपलं स्वागत करतो. सुरुवात करतोय महत्त्वाच्या बातमीनं. राज्यातल्या शेतकरी आणि बागायतदारांसाठी चिंतेची बाब आहे, कारण राज्यात पुढचे तीन दिवस पावसाचा अंदाज आता वर्तवण्यात आलाय. पुढचे तीन दिवस अवकाळी पाऊस कोसळण्याची शक्यता आहे. मुंबईच्या कुलाबा वेधशाळेनं हा इशारा दिलाय. ऐन थंडीच्या मोसमात अवकाळी पाऊस कोसळण्याची शक्यता असल्यानं आंबा बागायतदार मात्र चिंतेमध्ये आलेले आहेत, कारण आंब्याला त्याचा मोठा फटका बसण्याची शक्यता आहे. लासलगावमध्येही मध्यरात्री पावसाच्या जोरदार सरी कोसळल्यात, त्यामुळे काढणीला आलेल्या द्राक्ष, कांदा, गहू, हरभऱ्यासह रब्बी पिकांना मोठा फटका बसण्याची शक्यता आहे. आपण बघतोय ठिकठिकाणी तीन दिवस पावसाचा अंदाज वेधशाळेनं वर्तवलेला आहे. मात्र फळबागायतदार तसंच शेतकऱ्यांच्या चिंता प्रचंड वाढलेल्या आहेत. काढणीला आलेल्या पिकांचं मोठं नुकसान होऊ शकतं, तर आंबा बागायतदारांचं देखील मोठं नुकसान होण्याची शक्यता आहे.